नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यामधील जवळपास 1.75 कोटी लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 19 ऑगस्ट रोजी प्रत्येकी 3000 रुपये प्रमाणे तब्बल 5220 कोटी रुपयाची वितरण केले जाणार आहे. म्हणजे त्यांच्या खात्यात हे पैसे टाकले जाणार आहेत, प्रत्येकाला 3-3 हजार रुपये. तसेच ज्या लाडक्या बहिणींना एक गॅस सिलेंडरसुद्धा मोफत मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेविषयी संदर्भात तुम्हाला 3000 रुपये पण पडतील आणि एक गॅस सिलेंडर पण फ्रीमध्ये भेटणार आहे. म्हणजेच मला त्याचे पैसे दिले जाणार आहेत तुमच्या बँक अकाउंटमध्ये. तर लाडक्या बहिणी नाराज होणार नाहीत याची पुरेपूर दक्षता सरकारने आणि तालुकास्तरीय समित्यांनी फक्त 5 दिवसामध्ये 2.25 कोटी अर्जाची पडताळणी करून हे विशेष दक्षता घेतलेली आहे. त्यामध्ये लाडकी बहीण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे, ते कोणाला कोणाला भेटणार आहे ते बघू. आता महाराष्ट्रातील महिलांना माझी लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या दोन्ही योजनांचा लाभ मिळणार आहे. कारण की ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत या महिलांना 19 ऑगस्ट रोजी पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच एक गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, त्याचे पैसेसुद्धा तुमच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केले जाणार आहेत. 3 दिवसानंतर तालुकास्तरीय समितीने जिल्हास्तरीय समितीकडे पाठवलेल्या अर्जाची संख्या जवळपास 2 कोटीमधून 25 लाखापर्यंत होती. फक्त 3 दिवसात या संपूर्ण अर्जाची पडताळणी केलेली आहे, म्हणजेच अर्ज तपासलेले आहेत आणि लाभार्थ्याची यादी सरसकट पात्र राबविण्यात आल्याची स्थिती आपल्याला सध्या तरी दिसत आहे. अर्ज ज्यांच्या बहिणीने केलेला आहे या बहिणींनी नाराज होणार नाहीत याची दक्षता पडताळणी होऊन घेण्यात आलेली आहे. तर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्याची यादीसुद्धा जाहीर केली गेली नाही. विशेष गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर तुम्ही किंवा कोणत्याही महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांची सुद्धा यादी अजून तरी सरकारने वेगळी केलेली नाही आणि त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच ज्या काही महिलांनी अगोदर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ 3000 रुपये भेटणार आहे आणि एक गॅस सिलेंडर सुद्धा भेटणार आहे अशी माहिती दिलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होणार हे कार्यक्रम आहे. लाडक्या बहिणीसाठी 19 ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन असून त्याच दिवशी सकाळी पात्र झालेल्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 3000 रुपये वाटप केले जाणार आहेत. आणि त्यानंतर ज्या लाडक्या बहिणीच्या अर्जामध्ये त्रुटी असे आलेली आहे या बहिणींनी 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करावेत. म्हणजे ज्यांचा काही अर्ज त्रुटीमध्ये आहे, जे अप्रुव्हल झालेला नाही त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. तर अशा बहिणींनी खात्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे पैसे वितरित केले जाणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधील लाभार्थी महिला ज्या आहेत यांना देखील याचवेळी एक गॅस सिलेंडर मोफत दिलं जाणार आहे. या सर्व गोष्टीच्या मुंबईमध्ये एक मोठा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचे नियोजन सध्या सुरू आहे आणि यासाठी काहीतरी कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित असल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. तर अन्नपूर्णा योजनेसाठी दरवर्षी 4000 कोटी बजेट वितरित होणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांना अन्नपूर्णा योजनेसाठी जवळपास 2.5 कोटी महिलांना दरवर्षी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. यासाठी प्रत्येकी या सिलेंडरसाठी राज्य सरकार जवळपास 530 रुपये प्रति महिलेला देणार आहे. अन्नपूर्णा योजनेसाठी राज्य सरकारला दरवर्षी जवळपास तिजोरीमधून 3975 कोटी रुपये वितरित करावे लागणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.